सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते. त्यात हिरण्यगर्भ झाले आणि तेच हिरण्यगर्भ म्हणजे रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्मा. त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले. तेथे वरती आकाश आणि खाली भूमी. ब्रह्मदेवांनी तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. हेच ते सप्तऋषी. आणि त्या सप्तऋषींपैकी अत्रींची पत्नी होती अनुसया. ही सर्वश्रेष्ठ पतिव्रता होती, साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेली ही तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय असे सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाले, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विनमुख करीत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल. देवांचे गाराणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रताचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघे जण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमात एकटीच होती. ते अनुसयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत आंदण चालू असते. अतिथी अभ्यागतांना येथे इच्छाभोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने इथे आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला खूप आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, त्यांना बसावयास दिले, त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाले, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाणी वाढतो. तेव्हा भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला हा लवकर भोजन दे. ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाठ दिले, पाणी मांडले व अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हास असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावी अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो.
त्या भिक्षुकाचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने हे ओळखले, हे कोणीही साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आलेले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल. आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल आणि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळ मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली व तिने आपल्या पतीचे पुन्हा एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ त्या तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्या क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवरती घेऊन थोपटू लागली, अंगाई गीते गाऊ लागली. ती तिन्ही बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची गरज नव्हती, त्यांना हवे होते आईचे दूध. त्याच वेळी अनुसयेला वात्सल्याचा पाना फुटले. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबळाने तिची बाळे निर्माण झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले. अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश अत्री ऋषींपुढे प्रकट झाले आणि वर माग असे ते त्या अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्याला प्रसन्न झालेली आहेत, इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आलेले आहेत, तुम्हीच त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. तेव्हा अत्री ऋषी म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू Datta झाले आणि हे महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा Datta येथेच राहील, तो त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती Datta मात्र आई वडिलांची सेवा करीत येथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश Datta च्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून Datta अत्री अनुसयेचे पुत्र व श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसयेला हा देवांनी तो दिला म्हणून तो Datta. ते Datta महाप्रभू हेच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहेत. श्री Gurudev दत्तात्रयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला आणि याच दिवशी Datt jayanti असते. तर ही संपूर्ण कथा होती श्री Gurudev दत्तात्रय यांच्या जन्माची. असेच जर का तुम्हाला श्री Gurudev दत्तात्रयांचे जे काही पुढचे अवतार झाले, श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ यांचा देखील जन्म कसा झाला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर नक्कीच आपल्याला कमेंट करा. आणि असेच ऐतिहासिक, रहस्यमय आणि धार्मिक VIDEOS पाहण्यासाठी तेरा ज्ञान या आपल्या चॅनलला SUBSCRIBE करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.